नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण करणार आहोत कांदा आणि मिरचीचा ठेचा. हा ठेचा जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी अतिशय छान लागतो, तेव्हा तुम्ही नक्की करून बघा. तर चला ठेचा बनवायला सुरुवात करूया. कांदा मिरचीचा ठेचा करण्यासाठी इथं बाजूला मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यात एक दहा बारा हिरव्या मिरच्या घालून घेतल्या आहेत आणि तेल न घालता या आपल्याला मीडियम गॅसवरती मिरच्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. भाजताना याच्यामध्ये अजिबात तेल घालायचं नाही आहे, पण मिरच्या व्यवस्थित बारीक गॅसवर भाजायच्या. हे बघा, मिरच्यांना असे डाग पडेपर्यंत भाजायचं आहे, तेल नाही घातले मी याच्यात. आता एक पंधरा सोळा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. लसूण थोडा जास्तच घालायचा, वास चांगला येतो. त्याही या मिरचीबरोबर परतून घेऊया. मिरच्या आणि लसूण व्यवस्थित भाजल्यावरती त्याची टेस्ट असते ती छान उतरते, त्यामुळे मिरच्या आणि लसूण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता लसूण आणि मिरची दोन्ही व्यवस्थित भाजले आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता याच्यातच घालायचे आहेत थोडे शेंगदाणे. हे शेंगदाणेही आपल्याला मीडियम गॅसवरती व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणेही इथं व्यवस्थित भाजले आहेत. गॅस मोठा करून शेंगदाणे भाजायचे नाहीत, मध्यम गॅसवरच शेंगदाणे भाजायचे. आता हे शेंगदाणे भाजले आहेत, आता मी हेही काढून घेते आणि गार करून घेते. आता मी लसूण आणि मिरची या खलबत्त्यामध्ये घातलं आहे आणि याला बारीक करून घेणार आहे. तुम्हाला जर खलबत्त्यात बारीक करायचं नसेल तर मिक्सरला फिरवलं तरी चालेल, फक्त खूप बारीक करू नका. मिक्सरला फिरवताना थोडं जाडसर ठेवायचं आहे. आता हे बारीक करताना याच्यामध्ये कोथिंबीरही घालायची. कोथिंबीरने ठेच्याला चव चांगली येते, त्यामुळे हे घालायची. आणि हे एकत्र असं बारीक करून घ्यायचं आहे. बारीक म्हणजे खूप बारीक नाही करायचं, थोडं ओबडधोबड ठेवायचं आहे आपल्याला. तर मी हे थोडं चेचून घेते. आता हे बघा, मी असं चेचून असं जाडसर वाटून घेतलं आहे आणि असं चेचल्यावरच जास्त चांगली चव येते. जर तुम्हाला नाहीच जमलं तर मिक्सरमध्ये घाला, नाहीतर शक्यतो तुम्ही असं चेचूनच याचा ठेचा तयार करा. आता हे आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता हे एका वाटीत काढूया आणि याच्यातच आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत आणि शेंगदाणे आपल्याला सालासकटच वापरायचे आहेत.
बघा, आता मी हे याच्यात काढून घेतलं आहे. आता हे श-, भाजलेले शेंगदाणे थोडे गार झालेत, हे याच्यात घालायचे आणि हेही असेच याच्यामध्ये घालून आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. कूट असतो तो खूप बारीक असतो, कूटपेक्षा थोडेसे मोठे ठेवायचे. तर ह्याच्यात असं हे सगळं चेचून घेऊया. खरडा वगैरे जो असतो तो असं चेचल्यावरच त्याची चव जास्त वाढते. मिक्सरला फिरवलात तर तुम्हाला ते एवढं टेस्टी नाही लागणार जेवढं तुम्ही असं खलबत्त्यात चेचल्यावर लागेल. हे बघा, आता हे शेंगदाणेही मी असे बारीक करून घेते आणि जी जास्त वरची साल आहे ती फक्त काढून टाकूया आणि बाकीची तशी. शेंगदाणेही मी असे जाडसरच चेचून घेतलेत, खूप बारीक करायचे नाही. आता पुढे बघूया. इथे मी एक बाजूला कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यात थोडं तेल घालून घेतलं आहे. आता त्याच्यात घालूया तेल गरम झाल्यावर एक अर्धा चमचा जिरं. जिरं फुललं की त्याच्यात एक कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा तेलावरती परतून घ्यायचा आहे, खूप जास्त लाल नाही करायचा आहे, फक्त थोडा परतून थोडा गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. बघा, कांदा गुलाबी रंगावर भाजून घेतला आहे. आता याच्यात आपण जे मिरची आणि लसूण वाटला होता तो घालून घ्यायचा आहे. मिरची, लसूण, कोथिंबीरचं जे वाटण केलेलं ते घालायचं आणि व्यवस्थित आपण त्याला या कांद्याबरोबर मिक्स करून घेऊया. म्हणजे मिरची या तेलाबरोबर परतली जाते. शेंगदाण्याचा जो कूट केला होता तो घालायचा आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हा ठेचा आपण जर जेवताना तोंडी लावायला घेतला तर खूप म्हणजे छानच जेवताना असं वाटतं, चव येते जेवणाला. तोंडाला चव नसेल तरी असा ठेचा करा आणि भाकरीबरोबर चपातीबरोबर खा, खूप छान लागतो. आता याच्यात घालूया आपण चवीनुसार मीठ. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला. हे मिक्स करायचं आणि एक दोन मिनिटं असं परतून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे लसूण मिरची वगैरे तेलात व्यवस्थित परतली जाते. आता हा ठेचा आपला इथं तयार आहे. हे बघा, खूप छान दिसतो आणि खायलाही खूप छान लागतो. आता हा ठेचा आपला खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही हा चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. खूप छान लागतो. तुम्हीही नक्की एकदा ट्राय करून बघा. माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात हे कमेंट करून एकदा नक्की सांगा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.